Navi Mumbai तील सीवूड्स येथील दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये बस ड्रायव्हरने एका 4 वर्षीय मुलासोबत अनैसर्गिक कृत्य केल्यामुळे पालकांमध्ये असंतोषाचा आगडोंब उसळला होता. मनसेच्या साथीने पालकांनी शाळा प्रशासनाविरुद्ध मागील 5 ते 6 दिवसांपासून मुलाला न्याय मिळावा, मुख्याध्यापक याला तात्काळ बडतर्फ करावे, शाळेत आमूलाग्र बदल करावे अशा मागण्यांसाठी आंदोलन सुरू केले होते. अखेर पोलिसांच्या मध्यस्थीने DPS समूहाचे अध्यक्ष राहुल सिंग यांनी पालकांना शाळेत बोलवून एक बैठक घेतली. मात्र बैठकीमध्ये कोणत्याही प्रकारचा तोडगा निघाला नसून DPSचे अध्यक्ष राहुल सिंग गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मुख्याध्यापकाला पाठीशी घालत आहेत. राहुल सिंग यांचा मुख्याध्यापकाला बडतर्फ करण्यास नकार दिला असल्याचा गंभीर आरोप मनसेने व पालकांनी केलेला आहे. त्यामुळे पालकांमध्ये प्रचंड असंतोष पसरला आहे. तसेच आता शाळा प्रशासनाला काही दिवसात मनसे स्टाईलने उत्तर देण्याचं काम करण्यात येईल असा इशारा देखील मनसेने दिलेला आहे. आपण पाहूयात यावेळी त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
जे 4 वर्षाच्या लहान मुलासोबत ज्या बस ड्रायव्हरनी जो लैंगिक अत्याचार केला आहे त्याच्या विरुद्ध पालकामध्ये बराच मोठा असंतोष होता आणि ह्या शाळेच्या जे मुख्याध्यापक त्यांचं गैरजबाबदार वर्तवणूक ह्या पूर्ण केसमध्ये होती. त्याचबरोबर हे जे मुख्याध्यापक आहेत हरिशंकर वशिष्ठ यांच्यावरती 3 केसेस आपल्या बेलापूर कोर्टात चालू आहेत. महिला शिक्षका आपल्या दिल्ली पब्लिक स्कूल शाळेच्या यांच्याकडून चालू आहेत. तसेच अशाच घटना बुलंदशहर दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये जेव्हा मुख्याध्यापक अगोदर होते तेव्हा तिथेही अशाच प्रकारच्या बऱ्याचशा घटना घडलेल्या होत्या. अशा गुन्हेगारी प्रवृत्तीचा मुख्याध्यापक ह्या शाळेचा मुख्याध्यापक का आहे असा साधा प्रश्न इथल्या पालकांचा आहे. आणि आज पालक मोठ्या संख्येने जमा झाले होते ह्या जे अध्यक्ष आहेत DPSचे राहुल सिंग यांना भेटायला. पण असं दिसतंय की राहुल सिंग स्वतः ह्या मुख्याध्यापकांना पाठीशी घालत आहेत. ह्यांचं साटोलोटं दिसून येत आहे आणि ही अत्यंत आम्हाला राहुल सिंग यांच्याकडून अपेक्षा होती, पण राहुल सिंग हे ह्यांचंही बेजबाबदार वर्तन दिसतंय. तर ह्याच्याविरुद्ध नक्कीच आता पालकामध्ये असंतोष आहे आणि हा असंतोष पुढच्या काही दिवसामध्ये रस्त्यावर आलेला दिसेल हे नक्की. चेअरमनचं म्हणजे एवढं असंवेदनशील वक्तव्य होतं की ते त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला जर हे प्रिन्सिपल पटत नसेल तर तुम्ही तुमच्या मुलांना या शाळेतून काढून टाका. या राहुल सिंगना कोणी अधिकार दिला मुलांना शाळेतून काढून टाकण्याचा? राईट टू एज्युकेशनचा अभ्यास राहुल सिंगने केलेला नाही का? किंवा त्यांच्या शाळेतल्या ज्या बाकीचे त्यांची लिगल टीम आहे त्यांनी यांना सांगितलेलं नाही काय? राईट टू एज्युकेशन अंतर्गत प्रत्येक लहान मुलाला शिक्षणाचा अधिकार आहे आणि त्याच्या जवळपास घराच्या जवळपास असणाऱ्या शाळेमध्ये शिकण्याचा अधिकार राईट टू एज्युकेशन दिलेला आहे. यांना कोणी अधिकार दिला की लहान मुलांना ह्या शाळेतून काढून टाका असं म्हणण्याचा? अत्यंत बेजबाबदार चुकीचं वागणारं हे राहुल सिंग हे आम्हालाच कळलेलं आहे आणि ह्यांच्या विरुद्धचा पालकामध्ये मोठा संतोष निर्माण झालेला आहे आणि ह्याच्या विरुद्ध तो संतोष रस्त्यावरती आलेला दिसेल हे नक्की.
मनसेचा पुढचा कदम काय असणार?
आता आम्ही पालकांशी चर्चा करू, या संदर्भात एकत्र बैठक घेऊ आणि त्यानंतर मनसेचं पुढचं आक्रमक पाऊल निश्चित दिसेल, हे सांगतो. धन्यवाद.
थोड्या वेळात आता पुन्हा आमची मीटिंग आहे, त्यानंतर पुढची काय करायची कारवाई ते ठरवण्यात येईल.
कोणकोणते मुद्दे तुम्ही?
आम्ही पहिल्यांदा सेफ्टी आणि झालेला हा प्रकार फार घृणास्पद आणि निंदनीय होता आणि बाकी बस कॉन्ट्रॅक्टर्स आणि शाळेत असलेल्या असुविधा किंवा लहान लहान मुलांना वॉशरूमपर्यंत जाताना कोणी अटेंड करत नाही, ती ज्युनियर KGची मुलं वगैरे असतात, बरेचसे मुद्दे आम्ही उपस्थित केले होते.
त्या लोकांना
त्या लोकांचं म्हणणं असं आहे की त्यांचं स्कूल परिपूर्ण आहे सर्व सुविधांनी आणि हा सुद्धा जो घृणास्पद प्रकार झाला आहे तो झाला आहे का नाही हे पहिला पाहावं लागेल.
2.5 तास बैठक चालली आहे मॅनेजमेंटसोबत. 2.5 तास पालक रडत आहेत आतमध्ये, खूप आपलं सगळं सांगत आहेत की आमच्याबरोबर असे पालक पण आहेत जे सांगतायत की माझ्याबरोबर झालंय, तुमच्या शाळेत झालंय, पण एवढं दडपण आहे की बाहेर येऊन सांगायला आज मला 1 वर्ष लागला.
उपरले का?
सगळे पेरेंट्स रडतायत की आम्हाला राजीनामा हवा. सगळे पेरेंट्सनी डिसाईड केले की आम्ही हलणार नाही, आम्हाला राजीनामा हवा. आतमध्ये मॅनेजमेंटचं असं आहे की आम्ही ऐकून घेतलंय, आता आम्ही बघूया काय करू शकतो, ते वरपर्यंत जाईल, डिस्कशन होईल, त्याच्यानंतर आम्ही बघूया काय करू शकतो.
पण तुम्ही
पेरेंट्सने आरडाओरडा केला हे नाही चालणार. आज आम्ही एका डिजिटल एजमध्ये राहतो. तुम्ही आत्ताच्या आत्ता ताबडतोब मीटिंग काढू शकता. जर PM sir काढू शकतात, CM sir काढू शकतात, एमर्जन्सी मीटिंग होते. पण त्याच्याबद्दल आम्हाला असा रिस्पॉन्स आला, जर तुम्हाला एवढंच वाटतंय की हे स्कूल, ही शाळा असुरक्षित आहे, तर तुम्ही आपल्या पालकांना काढून घेऊ शकता. That is the final जवाब. म्हणजे कारण आम्ही एवढे बिलगलेले की नाही, आम्हाला राजीनामा हवा, तुम्ही ताबडतोब मीटिंग बोलवा, करा. त्याचं जवाब हे आहे की नाही, तुम्हाला थांबावं लागेल, जर थांबायचं नसेल तर काढून घ्या.
तुमच्या मजबुरीचा
तर वाटतंय म्हणजे एक प्रिन्सिपल काढायला यांना एवढी मीटिंग करावी लागते, पण आम्हाला सांगायला की काढून घ्या, एवढंच तुम्हाला जर भीती वाटते तर काढून घ्या पोरांना. मला वाटतं त्यांना वाटतंय की फक्त 40च माणसं किंवा पालक आतमध्ये होती, पण जी 500 पालक आतमध्ये ऑडिटोरियममध्ये बसली आहेत त्यांना आम्ही हेच सांगितलं की that is the final, की तुमच्यावर आहे, मी बोलीन, मी आपलं डिसिजन घ्यायला आम्ही टाईम लावू DPS management, एवढं ताबडतोबने काही डिसिजन होत नाही. तर जर तुम्हाला वेट नाही करायचं आहे तर तुम्ही आपल्या शिक्षकांना, पाल्यांना काढून घेऊ शकता, भीती आहे तर काढून घ्या.
पाल्यांना काढून घ्या, भीती वाटते तुम्हाला?
Awaaz Todayसाठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवनची रिपोर्ट, Navi Mumbai.